Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
तालुका विधी सेवा समिती आणि तालुका वकील संघ शेवगाव यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांविषयीच्या कायद्याबाबत जनजागृती शिबिर नुकतेच वाघोली येथे पार पडले आहे. यावेळी तालुका प्रधान न्यायाधीश SU Jaguste यांनी गावातील तसेच पंचक्रोशीतील महिला भगिनींना महिलांच्या सुरक्षेसाठी असलेल्या विशिष्ट कायद्यांची माहिती दिली. तसेच झालेले वादविवाद हे कोर्ट कचेरीच्या फंदात न पडता मध्यस्थी माध्यमातून वाद मिटवलेले केव्हाही चांगले, यामुळे पैसा आणि वेळ वाचून आपल्यातील सामाजिक बंधुभाव जपला जातो, असे अनमोल मत व्यक्त केले. याप्रसंगी ग्रामपंचायत वाघोलीच्या सरपंच सुष्मिता उमेश भालसिंग व ग्रामसेविका JM Phatle यांच्या हस्ते SU Jaguste यांचा वाघोली ग्रामपंचायत व उपस्थित सर्व महिला भगिनींतर्फे सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर शेवगाव वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बुधवंत, सचिव ॲडव्होकेट देशमुख, ॲडव्होकेट खजिनदार Shinde, advocate Galande, advocate Shelke, advocate Karad, advocate Chavan, advocate Tahqiq, court कर्मचारी दोडके आणि घुले साहेब यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी शेळके साहेब यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी माननीय तालुका प्रधान न्यायाधीश शेवगाव माननीय SU Jaguste यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आले. सर्वांनीच ग्रामपंचायत कार्यालय, स्वर्गभूमी तसेच विविध विकास कामास भेटी दिल्या व झालेल्या विकास कामाची प्रशंसा केली. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत वाघोलीचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, विविध महिला बचत गटातील अनेक महिला भगिनी व पदाधिकारी, गावातील तरुण तसेच प्रतिष्ठित व्यक्ती व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते उमेशजी भालसिंग यांनी तर सूत्रसंचालन ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र जमधडे यांनी केले.